आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये डबल बी. एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, एकशे बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट रुपये डबल बी. एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये डबल बी डबल बी पंचवीस रुपये, बत्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, अडतीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये केव्हा काय एकशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये केमार काय
छप्पा आज लय टाकाटाकी काय वाढदिवस काय तो?
एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये डबल बी.
खाली खाली घे. एक्क्याण्णव, पंच्याण्णव, नव्याण्णव.
एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये डबल बी. एकशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे शेहेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये एफ काय एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये. डबल तीन एकशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एकोणसत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर रुपये.